मोहिते पाटलांनी वाढवलं आमदार बबनदादा शिंदे यांचं टेन्शन, घातला पंढरपूर तालुक्यातील महत्त्वाच्या प्रश्नात हात. पंढरपूर तालुक्यात एम I D C होण्यासाठी गेल्या चाळीस वर्षापासूनची मागणी आहे. मात्र अद्यापर्यंत कोणत्याही आमदाराने पंढरपूर तालुक्यातील बेरोजगारांसाठी एम I D C स्थापन करू शकले नाहीत. पंढरपूर तालुक्यात आणि माढा विधानसभा मतदारसंघातील मेंढापूर येथे एम I D C निर्माण करण्याची मागणी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान उद्योगमंत्र्याकडे केली होती. आज पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथील एम I D सीच्या जमीन पाहण्यासाठी आणि शेतकरी, बेरोजगार आणि पदाधिकाऱ्यांच्या चर्चा करण्यासाठी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील हे आले होते. बबनदादा शिंदे हे गेली सहा टर्म आमदार आहेत. तसेच या भागाचे नेतृत्व ते गेल्या तीन टर्मपासून करत आहेत. मात्र पंढरपूर तालुक्यातील बेरोजगारांचा प्रश्न ते सोडवू शकले नाहीत. पंढरपूर तालुक्यात व्यावसायिक शिक्षण संस्था आहेत, मात्र पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांना कामासाठी पुणे आणि मुंबईला जावे लागते. पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे शासनाची जमीन असताना आमदार बबनदादा शिंदे यांना एम I D सीसाठी त्यांनी प्रयत्न केले नाहीत, ते एम I D C स्थापन करू शकले नाहीत. तसेच आमदार समाधान आवताडे यांनी एम I D सीचा मुद्दा हा चर्चेला आणला होता, मात्र दोन वर्षापासून केवळ चर्चाच हवेत विरघळल्या आहेत. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील खासदार झाल्यापासून त्यांनी माढा विधानसभा मतदारसंघात विशेष लक्ष दिले आहे. त्यातीलच एक भाग म्हणून पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे तरुणांना रोजगार निर्माण होण्यासाठी एम I D C निर्माण करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पंढरपूरच्या तरुणांना तरुणांचा महत्त्वाचा प्रश्न हा मोहिते पाटील बंधूंनी हाती घेतला आहे. त्याचा त्यांना चांगला प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळेच सहा टर्म असलेले आमदार बबनदादा शिंदे यांचे टेन्शन नक्कीच वाढणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.